मंगळवारी पंचवीस तारखेला पहाटे पाच साडेपाचच्या दरम्यान एका सव्वीस वर्षीय तरुणीवरती स्वारगेट स्वारगेट सारख्या एका वर्दळीच्या ठिकाणी स्वारगेट बस स्थानकामध्ये एका शिवशाही बसमध्ये बलात्कार होतो. आता मी सध्या त्याच या स्वारगेट बस स्थानकात आहे. माझ्या मागं हा संपूर्ण तुम्ही परिसर बघू शकता आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हा मेन एंट्रन्स आहे स्वा स्वारगेटच्या बस स्थानकामध्ये आतमध्ये यायचा. आता आपण थोडंसं महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जर पाहिलं तर या ठिकाणी ज्या काही महिला येतात किंवा जे काही प्रवासी येतात त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जर पाहिलं तर एस टी महामंडळाकडून त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने लावण्यात आलेले जे सीसीटीव्ही आहेत ते आपल्याला कुठे कुठे पाहायला मिळतात आणि त्यांची नेमकी काय परिस्थिती आहे ते दाखवणारं आजचा हा व्हिडिओ असणार आहे. आपण जर इथं पाहिलं तर या ठिकाणी दोन हे सीसीटीव्ही प्रामुख्याने आपल्याला पुढे पाहायला मिळत आहेत. थोडंसं अजून झूम करा. या ठिकाणी ह्या दोन सीसीटीव्ही आपल्याला पाहायला मिळतात, ज्या समोरून जे एंट्रन्स आहे हे समोरून आपल्याला जे स्वारगेटचं मेट्रोचं कामकाज चालू असलेलं हे समोरचं इमारत आपल्याला पाहायला मिळते आणि इकडनंच एंट्री आणि एक्झिटचा हा संपूर्ण एक प्लेस आहे. तशाच पद्धतीचा एक गेट जो आहे तो पलीकडच्या बाजूने म्हणजे हडपसर रोडला जो रस्ता निघतो त्या बाजूला त्याचा एक एंट्रन्स आहे. आता विशेष म्हणजे अजून एक याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट ही आहे की हा हा तो संपूर्ण भाग आहे ज्या ठिकाणी या मंगळवारच्या पहाटे हे सगळे संपूर्ण सगळे बसेस जे आहेत ते या ठिकाणी पार्क केले होते. आता तुम्ही जर माझ्यासोबत या ठिकाणी आलात तर या ठिकाणी हा इलेक्ट्रिकलचा एक पोल आहे जो या ठिकाणी अर्धा वाकलेला आहे आणि त्याला या लोखंडाच्या साहाय्याने याला टेकू दिलाय, याला वेल्डिंग केलाय. आणि हाच जर बोर्ड तुम्ही सरळ पाहिला तर हा जातो वरती सीसीटीव्ही कडे आणि वरती भोंगेत या ठिकाणी दोन सीसीटीव्ही लावलेत. थोडस मागे या, हा जो सीसीटीव्ही तुम्हाला दिसतोय तो मुव्हिंग सीसीटीव्ही आहे आणि त्याची परिस्थिती बघा नेमकी काय आहे. तो वरती उडणाऱ्या आकाशांवरती निगराणी ठेवतोय, खाली घडत असलेल्या घटनेवरती त्याचे काही लक्ष नाहीये. अशा पद्धतीत आणि अशा अवस्थेत तो मुव्हिंग होताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याचं लक्ष नेमकं कुठं आहे, त्याचं मॉनिटरिंग नेमकं कोण करतंय आणि इतक्या वर किती दिवस ते साधारण तशा पद्धतीचं मॉनिटरिंग या पद्धतीने तिकडे होत आहे याची कुणाला काहीच कल्पना नाही. खरं तर मेन मुद्दा हा आहे मेन मुद्दा हा आहे घटना जी घडली ती समोर ज्या ठिकाणी आता ही पुणे ही लाल कलरची बस थांबली ना एसटी, याच्या पलीकडे शिवशाहीची बस लागली होती आणि त्याच ठिकाणी तो दत्ता गाडे त्या महिलेला त्या तरुणीला घेऊन त्या बसमध्ये शिरला. आता मला सांगा मला सांगा हा जर सीसीटीव्ही जो आहे तो व्यवस्थित असता, मुव्हिंग सीसीटीव्ही आहे तो जरी एका जरी बाजूला असला असता तरी संपूर्ण जो हा परिसर आहे मध्यवर्ती मधला ज्या ठिकाणी बस थांबली होती या सगळ्या बसवरती तो देखभाल करू शकला असता. मात्र या सीसीटीव्हीची रचनाच अशी आहे की तो वरती आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांचे पंख मोजतोय, अशा पद्धतीची ते सीसीटीव्हीची आता सध्याची परिस्थिती आहे. आणखी जर पाहिलं तर याच परिसरामध्ये हा संपूर्ण अ, ब-, बसेस लागले होते आणि त्या दिवशी, अ, याच ठिकाणी ती तरुणी आली, बसमध्ये चढली आणि तिच्यासोबत हा संपूर्ण अतिप्रसंग घडला. मेन मुद्दा हा आहे की या ठिकाणी प्रत्येक सीसीटीव्ही वरती, प्रत्येक सीसीटीव्हीच्या खाली लिहिलेलं असतं की तुम्ही सीसीटीव्हीच्या, अ, कक्षेत आहात, त्यामुळे तुमची वर्तणूक जी आहे ती चांगल्या पद्धतीची ठेवा. अशाच पद्धतीने आणि तुमचं मॉ-, त्यांचं मॉनिटरिंग जे आहे ना ते पोलीस प्रशासन करतंय. या ठिकाणी आपण एक बोर्ड पाहतोय, त्या ठिकाणी लिहिलंय हा संपूर्ण परिसर जो आहे तो सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात, अ, मध्ये तुम्ही आहात आणि याचं मॉनिटरिंग कोण करतंय पहा, त्या ठिकाणी लिहिलंय पुणे शहर पोलीस. आणि हा जो वरती पाहिला तो वरती एक मुव्हिंग सीसीटीव्ही कॅमेरा आहे जो या संपूर्ण, अ, पुढच्या बाजूचं सगळं मॉनिटरिंग करतो. पुढे जे काही घडत असेल त्याच्या, अ, त्याचं सगळं मॉनिटरिंग या सीसीटीव्ही कडनं केलं जातं. मात्र पलीकडे काय घडतंय याचा ठाव ठिकाणा नाहीये, तिकडे सीसीटीव्ही अजिबात नाहीये. दुसरा जो सीसीटीव्ही आपण पाहतोय तर तो, अ, इक-, इकडच्या बाजूचा आहे, म्हणजे पलीकडे पण सीसीटीव्ही नाहीये पण इकडच्या बाजूस एक सीसीटीव्ही आहे. आतापर्यंत आपण फक्त चार ते पाचच सीसीटीव्ही दाखवलं. जवळपास याच बस स्थानकामध्ये दोन हजार पेक्षा अधिक बसेस या रोज, अ, ये जा करत असतात. राज्याच्या विविध कानाकोपऱ्यांमधून स्वारगेट सारख्या शहरामध्ये, पुण्यासारख्या शहरामध्ये अनेक राज्यातून अनेक जिल्ह्यांमधून बसेस या पुण्यामध्ये दाखल होत असतात. अनेक प्रवाशांची, अनेक लाखो प्रवाशांची मित्र म्हणेल रोज वर्दळ असते आणि त्यांच्या सुरक्षेसाठी फक्त चार ते पाच सीसीटीव्ही कॅमेरे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आणि त्याची जी परिस्थिती आपण जर पाहिली तर ती ज्या परिस्थितीत आहे ते, अ, पाहून खरं तर, अ, प्रशासनाची कीव यावी अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. म्हणजे त्या ठिकाणी, अ, दोन सीसीटीव्ही आपल्याला ज्या ठिकाणी मुख्य घटना घडली, अ, तिथे ती पाहायला मिळते. मात्र त्या सीसीटीव्हीची परिस्थिती त्या ठिकाणी योग्य पद्धतीची असली असती तर पोलिसांना तपास करण्यामध्ये आणखी सोपं गेलं असतं. अ, तो जो आपण खांब पाहतोय त्या खांबावरती दोन सीसीटीव्ही आहेत, जसा मी उल्लेख केला. एक सीसीटीव्ही खाली लोंबकळत पडलेला आहे, मुव्हिंग मुव्हिंग तो सीसीटीव्ही आहे, रोटेट होतोय, अ, चारी बाजूने तो संपूर्ण रोटेट होतोय. मात्र खाली जमिनीवरती काय चाललंय हे त्यात, अ, कैद होत नाही, त्यामुळे तो फक्त वरती आकाशामध्ये जे काय होतंय हे बघा, आता पाहिलं तुम्ही त्या सीसीटीव्हीचा चेहरा म्हणजे फ्रंट, आता तो टर्न होतोय, वरती आकाशाकडे त्याचं लक्ष आहे, तो परत मूव्ह होतोय आणि जे काही वरती घडतंय तेच दाखवण्याचा तो तेच दाखवू शकतो. आणि त्याच्या बाजूला हा जो सीसीटीव्ही आहे तो या दिशेने आहे, ज्या दिशेला, अ, एस टीचा संपूर्ण तो आगार आहे, ज्या ठिकाणी एस टी डिझेल भरण्यासाठी किंवा इतर, अ, दुरुस्तीच्या कामासाठी ज्या ठिकाणी जातात. मात्र ते ही सीसीटीव्ही कॅमेरा त्या एस टी वरती पण योग्य पद्धतीने लक्ष देत नाही, कारण की तो खांबच वाकलेला आहे, त्यामुळे त्याची जी दिशा होती ती दिशा पण बदललेली आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.